आणि व्यासपीठावर विराजमान सर्व पाहुणे मंडळी, Solanke sir, Solanke madam, Bagal sir, Bhutikar sir, Bhutikar madam, त्यानंतर आजच्या कार्यक्रम माननीय मोठे सर आणि आजच्या कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती माननीय उफाड सर आणि मॅडम. विद्यार्थी मित्रांनो, आजचा हा कार्यक्रम हा अतिशय वैशिष्ट्यपूर्ण आहे. जेवढं हा कार्यक्रम आपल्यासाठी आनंदाचा आहे, उत्साहाचा आहे आणि आपल्यासाठी, आपल्या शाळेसाठी हा कार्यक्रम हा अभिमानाचा आहे. आपल्या शाळेतले सहशिक्षक उफाड सर यांची रत्नागिरी येथे जिल्हा परिषद अंतर्गत सहशिक्षकपदी नेमणूक झाली आणि ते आता तिथं रुजू झालेले आहेत आणि शाळेतून आपल्याला त्यांना त्यांचा म्हणजे निरोप समारंभाचा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आजचा ह्या ह्या म्हणजे आजचा हा कार्यक्रम खरोखरच आम्हा सहशिक्षकांसाठी आणि विद्यार्थी मित्रांसाठी खरोखरच खूप वेगळ्या.